नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मे महिना संपत आला आणि एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची राहिली, ती म्हणजे कैरीचं रस्सम. आज आपण मस्त आंबट गोड असं कैरीचं रस्सम बनवणार आहोत. तर हे रस्सम बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता बघूया. मस्त आंबट गोड कैरीचं रस्सम बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता बघूया. इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे 1 टीस्पून मिरी, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 टीस्पून धने घेतलेले आहेत, 1 टीस्पून जिरे घेतलेले आहेत. हे सगळं आपल्याला खलबत्त्यात थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. तसेच मस्त करकरीत अशी हिरवी छान कैरी घेतलेली आहे. नंतर आपल्याला वरनं तडका द्यायचा आहे, त्याकरता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद लागेल, अर्धा चमचा हिंग लागेल आणि 1 चमचा आपल्याला लाल तिखट लागणार आहे. तर आता आपण हे रस्सम बनवायला सुरुवात करूयात. या कैऱ्या आपण डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्याकरता आधी या कैरीच्या फोडी आपण कुकरमध्ये घालूयात. नंतर पाव चमचा हळद घालूया आणि साधारण या कैऱ्या बुडतील इतपतच पाणी घालायचं आहे. आणि या 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या याच्यात घालूया आणि याला साधारण आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं आहे. हे कैरी छान शिजलेली आहे. आता ही मी मॅश करून घेते. नंतर याच्यामध्ये आपण जो उभा कांदा चिरून घेतलेला आहे तो कच्चाच कांदा घालायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि चवीनुसार गूळ घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपण जे वाटण वाटून ठेवलेलं आहे ते पण त्याच्यात घालायचं आहे. पाणी घालायचं आहे आणि याला आपण एक छान उकळी आणून द्यायची आहे.
या मॅश केलेल्या कैरीमध्ये मी आता चिरलेला कांदा घातलेला आहे, बनवलेलं वाटण घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडासा गूळ घातलेला आहे, कारण हे आंबट गोड असं छान रस्सम बनणार आहे, तर त्याच्यामध्ये गूळ घातला आहे. आता ही थोडीशी कोथिंबीर घालते आहे, पाणी घातलेलं आहे. आणि मगाशी हे जेव्हा मी मॅश केलं तेव्हा त्याच्यातली सगळी सालं काढून टाकलेली आहेत, फक्त ज्या आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या त्या ठेवलेल्या आहेत. आता याला एक छानशी आपण उकळी आणून देऊया आणि मग उकळी आल्यावर वरनं याला एक वेगळी फोडणी द्यायची आहे. रस्सम उकळत आहे तोपर्यंत आपण त्याची फोडणी तयार करून घेऊया. पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी आता छान तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये हिंग घालूया, नंतर लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता घालूया. आणि गॅस बंद करून घेऊया. आपली छान फोडणी तयार झालेली आहे. रस्समला छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण ही बनवलेली फोडणी घालूया. आणि चिरलेली कोथिंबीर घालूयात. मस्त आंबट गोड असं आपलं कैरीचं रस्सम तयार झालेलं आहे. मस्त असा रंग आलेला आहे बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि हे रस्सम सर्व करूयात. मस्त आंबट गोड असं कैरीचं रस्सम तयार झालेलं आहे. ज्यांना कैरीचा आंबटपणा आवडत असेल त्यांनी कमी गूळ घाला आणि ज्यांना आंबटपणा जास्त चालत नसेल त्यांनी जास्त गूळ घातला तरीही चालेल. मस्त आंबट गोड हे कैरीचं रस्सम तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.